मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री व्यंकटेश स्तोत्र. तर अक्षय तृतीया येत आहे, तर सर्वांनी व्यंकटेश स्तोत्राचा रोज या व्यंकटेश स्तोत्राचं 21 दिवस पठण करायचं. जो कोणी व्यक्ती, स्त्री, महिला, कोणीही मुलं मुली आपले लग्न जुळत नसणार, विद्याप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला हवं. जो कोणी व्यंकटेश स्तोत्राचं पठण श्रवण करतो त्याला धनधान्याची प्राप्ती होते. तर हे व्यंकटेश स्तोत्र अतिशय छोटंसं आहे, छोटंसं आहे पण चमत्कारिक आहे. याचे जर आपण 21 दिवस अनुष्ठान केले, या 7 दिवस या 3 दिवस केले तरीसुद्धा आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण होतात. तर याला खरं तर म्हटलं तर रात्री 12 वाजता वाचायचा नियम आहे. रात्री आंघोळ वगैरे करायची, स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आणि रात्री 12 वाजता जो लक्ष्मी नारायणचा, लक्ष्मी माता अशी भगवान विष्णूची, श्रीहरीची पाय चेपत असताना फोटो असेल तर अतिउत्तम, नसणार तर जो फोटो आहे आपल्या घरी या बाळकृष्ण या श्री स्वामी समर्थ या विष्णू भगवान त्यांच्या समीप घीचा दिवा लावायचा, छान गोल वातीचा, भगवान विष्णूला गोल वातीचा आणि लक्ष्मी मातेला लांब वातीचा. तर त्या श्रीहरीच्या नावाचा दिवा लावायचा आणि ह्या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, हातात पाणी घ्यायचं, संकल्प करायचं. किती दिवसापर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र श्रवण करत आहोत तर असे तुम्ही भगवंताला प्रार्थना करायची श्रद्धा आणि विश्वासाने. जो कोणी श्रद्धा आणि विश्वासाने हे व्यंकटेश स्तोत्र श्रवण पठण करतो ना, त्याच्या मनातल्या सर्व इच्छा कामना श्रीहरी लवकरात लवकर पूर्ण करतात. भगवान श्रीहरीला हळद खूप प्रिय आहे, तर हळद, कुंकू, अक्षदाने, पिवळ्या फुलाने त्यांना अर्पण करायच्या आणि मनातल्या इच्छा सांगायच्या. याच्याने मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर हे 3 दिवसाचं अनुष्ठान असतं, 21 दिवसाचे अनुष्ठान असतो. तर 21 दिवसपर्यंत सतत रोज ऐका, म्हणजे आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. अक्षय तृतीयाच्या पर्यंत जर आपण रोज वाचल्या अक्षय तृतीयापर्यंत तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होईल आणि धनधान्याची प्राप्ती होईल, पितृदोष कमी होईल. कारण विष्णू भगवानांचा अवतार पितृदोष पितृंमध्ये सुद्धा आहे. ज्या वेळेस आपल्या घरी पितृंना आपण जेवण सांगतो त्यावेळेस साक्षात आपल्या घरी विष्णू भगवान आपल्या घरात येतात जेवायला असे समजावे आणि पितृदोष सुद्धा नष्ट होतो. म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं सर्वांनी पठण श्रवण करावे. तर आता आपण व्यंकटेश स्तोत्राला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar हे माझं फर्स्ट चॅनल आहे, 98,000 होण्यात येत आहे सबस्क्रायबर. तर तिकडे श्री नर्मदा पुराण, छोट्या मोठ्या व्रतकथा, इकडे बी या चॅनलला छोट्या मोठ्या व्रतकथा, मंत्रस्तोत्र चालू असतात. तर दोघी चॅनलांना सबस्क्राईब करावे. श्री गणेशाय नमो नमः. श्री व्यंकटेश स्तोत्र.
या स्तोत्राचा पाठ दररोज करतात. शक्यतो पाठ चालू असताना खंड पडू देऊ नये. लगोपाठ 3 रात्री स्नान करून जर दर रात्री 21 वेळा, रात्री प्रत्येक दिवस 21 वेळा जर आपण हा पाठ केला तर विशेष फलदायी होतो. म्हणजे 21 आवर्तने आपल्याला या व्यंकटेश स्तोत्राची करायची आहे. तर 21 वेळा ऐकावा. जर 21 वेळा वेळ नाही तर एक वेळा नक्की ऐका. अक्षय तृतीयापर्यंत रोज ऐका. 21 दिवसपर्यंत या व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री व्यंकटेशाय नमो नमः. ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमो नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृश मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिव्यागम्यं वंदे विष्णु सर्वलोकैकनाथं निवासं श्री श्रीनिवास कोल्हापूर महालक्ष्मी माता की जय. ओम नमोजी हेरंबा सगळादी तू पारंबा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे नमन माझे हंसवाहिनी वाग्यवर्धे विलासिनी, ग्रंथवदया निरूपणी भावार्थ खानी जया माझे नमन माझे गुरुराया, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथवदया, जैने श्रोतिया सुख वाटे नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतिया साधुजना नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका. प्रार्थना शतक महादोषांशी दाहक दोषुनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परमपूर्णा परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जनका परित्वा पाळिले पित्या परित्वा सांभाळले, सकळ संकटापासून रक्षले पूर्ण धिदले प्रेम सुख हे अलौकिक जरी माना तरी जग हे सृजले अग जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनांसाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना कृपाळू वा लक्ष्मी रमणा मज घालूनी गर्भांधना अलौकिक रचना दाखवली तुझ न झालो जाणता झालो कष्टी आता दृढ तुझी पायी घातली मिठी कृपाळू वा जगजेटी अपराध पोटी घाले माझ्या माझ्या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनाशी दयावंता ऋषिकेशी आपल्या बिद्र्यासी सत्य करी पुत्राचे सत्य अपराध माता काय मानेत तयाचा खेद तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचली या वृक्षांची फळे मधुर कोठून असतील आराटी लागी मृदुंता कोठून असेल कृपावंता पाशनासी गुल्मलता कैसा पारी फुटतील आपाद मस्तकारी अन्याय परी तुझे पदरी पडलो पायी आता रक्षण नाना उपायी करणे तुझं उचित स्मर्तचिये घरीचे श्वान त्यासी सर्व देती मान तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवनांचा लक्ष्मी तुझ्या पायातळी आम्ही भिक्षिसो घालूनी झोळी एनी तुझी बिद्रावळील कैसी राहील गोविंदा कुबेर तुझा भंडारी आम्ही फिरोसो दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला द्रौपदीशी वस्त्र अनंता देत होतीसी भाग्यवंता आम्हा लागी कृपाणंता कोठून आणला गोविंदा मावेची करुणी द्रौपदी सती अन्न पुरवले मध्यरात्री ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्ही फिरविसी जगदीशा कृपाळू वा परमपुरुषा करुणी.
कैसी तुझ नये अंगीकारी वा शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केल्या जनी मज हातीचे न सोडावे समुद्र अंगीकाराला वडवानळ तेने अंतरी होतसे विव्हळ ऐसे असुनी सर्व काळ अंतरी साठवला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडला नाही बडिवार एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरिले हाळाहाळ तेने निळवंट झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णित शिनली वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषय सक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सदनाशी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जानासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगिवाचे काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार काल काम कल्पनेसी त्रोड दृढ येथे केला असे 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाणती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शार्दंधरा तुवा अंगीकारा केल्या गदाधर कोण दुष गुण गाणील नीच रतली रायासी तिस कोण म्हणेल दासी लोह लागता परिसांसी पूर्वस्थिती मग कैची गावीचे होते लेंड ओवळ गंगेसी मिळता गंगाजळ कागविष्टेचे झाले पिंपळ तयाशी नित्य कोण म्हणे तैसा कुजती अमंगळ परी तुझ म्हणवितो केवळ कन्या देऊन कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नरका केला अंगीकार अंगीकारावरही अव्हेर स्मर्तन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा हातू घेऊन या गदा करी माझ्या कर्मांचा चेंदा सच्चिदानंद श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमिती माझे पापे किती कृपाळुवा लक्ष्मीपती परवे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती तुझे नामे राहे माझ्या मती एची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुंगमिती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युमना अनंता केशवा संकर्षणा दामोदरा माधवा नारायण आदिमूर्ती पद्यनामा दामोदरा प्रकाश गैना परातपरा आदि अनादि विश्वंभरा जगद्धारा जगदीशा कृष्णु विष्णु केशवा माधवा अनुरुद्रा पुरुषोत्तमा परशा नृसिंह वामन भर्गवशी बोध्य कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षिका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळी दिशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीत गुणाज्ञा निजबोध रूप निमग्र शुद्ध सात्विक सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्री निधी श्री वत्सल लांछनधरा भय क्रोध भय नाशना गिरीधरा दैत्यश्रेष्ठ दुष्ट दैत्य संहार करा वरा सुखकारा तू एक निखिल निरंजन निर्विकरा विवेक खानी वैराग्यरा मधुर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रियकरा गोपी मनरंजना सुखकारा अखंडित स्वभाव नानाटक सूत्रधरिया जगद व्यापका जगद्वार्या गुपा कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्याया मूळमूर्ते शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणधाम पावाम्माये समय ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अथरी अठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखाशी पारणाई हृदवली अर्भविभवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपले आपण आपली बसवे श्रीपती वाचेत असी वसवत असे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे साधारण सावळी तनु सुकुमार कुकुमाकार पद्य पद्य सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनिळे चये परी चरणी वाळे घागुरिया वाकीवर्ती गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभची ये परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकणी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वर झळाळी सोनसळा कटीवर्ती नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवेळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझे वक्षस्थळी शोभे पदका पाहून चंद्रमा अधोमुख वैजंती करी लखलख विद्युल्लतेची ये परी हृदयी श्री वत्सल लांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकी उभय बाहू दंड सरळ नखे चंद्रपळीस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोपलचिये परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटे बाहुउष्णे कंठी लेहली आभूषणे सूर्यकिरणे उगवली कंठावर्ते मुखकमळ हनुवटी अत्यंत कमळ सुनीळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा धुनी अंद्रा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अंध्रामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलख दोन्ही भागी त्रिभुवनाचे तेज एकवटले बर्वेपण शिगेसे आले दोही पायातनी पातयानी धरले तेच नेत्र श्रीहरीचे व्यक्ते भुकुटिया सुनिळिया कर्दवनाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती गळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरती शोभती मस्तकी मुकुटानी किरीटी सभोवती झिमियांचे दाटी त्यावरी मयूर पिंछांचे वेटी ऐसा जगजेटी देखील ऐसा तू देवादिदेव गुणातीत माझ्या देवा वासुदेव माझी भक्ती सब सघन रूप झालासी आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा अर्थ भावार्थ हा माझा तुझ अर्पण असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी करुण तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्त करुणी या वस्त्र आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंध अक्षता पुष्प बहुत तुझ लागी समर्पण धूप दीप नैवेद्य तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्र भूषण गोमेद पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कार करुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली ऐसा षोडशोपचार भगवंत यथाविधी पूजला हृदयात प्रार्थना आरंभली बहुव्रत प्रसाद मागाया जय जयाजी श्रुतिशास्त्रा जय जयाजी अगमा गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्गुरु जगद्धात्रा जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्ण परीशा अव्यक्त अव्यक्त सुखमूर्त अव्यक्ता जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ नायिका जय जयाजी जगतपालका भक्तासी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्परा जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मजलागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार याची मागणे साचार वारंवार प्रार्थितेसे हा ग्रंथ जो पठन करी त्याच्या दुःखी नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजय करी जगाते लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न धनार्थ्यांशी व्हावे धन पुत्रार्थ्यांचे मनोरथ पूर्ण होती पुत्र देऊन करावे पुत्र विजयी पंडित शतायुष्य भाग्यवंत पुत्र सेवेसी अत्यंत रत पितृदोष जासी जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्टांची पीडा हरण कीजे तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठ रोग ग्रंथ पठणे सरावे योग अभ्यासियास योग पठन मात्रे साधावा दरिद्र व्हावा भाग्यवंती शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करुणिया विद्यार्थ्यांशी विद्या लाभावी युद्धशस्त्रेने लागावे पठन जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून या अतिभावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनासी दिजे मन एवढे मागतो वरदान कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमणा देवदासासी दिले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयशी ग्रंथ धरुणे विश्वास पठन करील रात्रंदिवस त्या लागी जगदीश शन एक न विसंबे इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनासी साधन पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना 3 मास धनार्थ्यांना 21 दिवस कन्नार्थ्यांना षण्मास ग्रंथ आदरे वाचावे क्षय अपस्मार कुष्ठरोग इत्यादी साधने त्याशी एक मंडळ साग पठन करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्ती ऐसा बोलिला श्री भगवंत साचन मानी चयाचे चित्त त्याशी अधपात सत्य वयी विश्वास धरील ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी कृपा करुणी अनुभूती कळो येईल गजेंद्रिया आकाताशी कैसा पावला योगाती ऋषिकेश प्रल्हादीच्या पावार्थासी स्तंभातून प्रकटला व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंद उचलूनिया स्वानंद सुखी केले तयेवेळी वत्सा परी भक्ताशी मोही पानावे धनु जैसे मातेच्या स्नेह तुलनेसी त्याशी परी घडलेसे ऐसा तू माझा दातार भक्तांशी घालीसी कृपेचा पाखर हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतुष्ट वैकुंठ नायक वर दिला अलौकिक जैने सुख सकळासी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचने न धरावा भेद हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळाशी या ग्रंथांचा इतिहास भावे बोल विष्णुदास आणि न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी पार्वती स उपदेशी कैलास नायिका पूर्णनंद प्रेम सुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादी मुनी सुरस्वर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमणी शेषाद्री पार्वती उभा असे देवीदास विनती श्रोतिया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागते सायास एकाग्र चित्त होऊन अनुष्ठान कीजे मध्यरात्री बैसुनी स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल भगवान विष्णूची तेथे देह भाव नुरी ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवूनी भाव वर प्रसाद मागावा. इथं देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. तर मित्रांनो, इथे हे व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण झालेले आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझं हे व्यंकटेश स्तोत्र आवडलं असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री गणेशाय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपण 108 वेळा जप करू शकता. हा मंत्र पण अत्यंत पॉवरफुल मंत्र आहे. हा मंत्र आपण 108 वेळा सकाळ संध्याकाळ बी जप केला तरी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर या मंत्राचा आपण शनिवारच्या दिवशी या पिंपळाच्या वृक्षाखाली या तुळशीजवळ या तुळशीच्या माळेवर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज जप करावा. उठता बसता सुद्धा आपण जप केला तरी पण भगवान श्रीहरीची आपल्यावर कृपा प्राप्त होते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि शालिनी भक्ती सागर या चॅनलला बी पुढे घेऊन जा.
श्री स्वामी समर्थ.